नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच त्या ताई खूप पुण्यवान आणि भाग्यवान म्हणाव्या लागतील की त्यांना स्वामींनी क्षणोक्षणी आणि पदोपदी असे अनुभव दिलेले आहेत की आणि ते खूप म्हणजे खूप सत्य आणि अतिशय भयानक असे अनुभव आहेत, ते त्यांच्याच शब्दात आपण ऐकणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया.
चांगल्या इच्छा सगळ्या कंप्लीट करतात, वाईट इच्छे ह्याच्यामधनं पण काढतात. आणि म्हणजे तुला सांगू का, एक गुरुचरित्र म्हणजे ना अंतःकरण शुद्ध करण्याची एक प्रोसेस आहे. ते आपल्या इच्छा आकांक्षापासून तुम्ही ज्यावेळेस तुम्ही जास्त वाचता किंवा रीड करता ना, ते ना एक अंतःकरण शुद्ध होतं पूर्ण. तुम्ही माणूस म्हणून आहे ना स्वतःला काय ना ते पण ओळखता नंतरून. आणि एक हे असते ना, आपण म्हणतो ना, अपेक्षा कमी होत जातात माणसांच्या भरपूर. एक शांत हे काय म्हणतो ते जी समाधान खूप भेटतं.
एक समाधान मिळतं माणसाला आयुष्यामध्ये.
आणि त्यांच्या इच्छेशिवाय काय होत नाही, ही पण गोष्ट तेवढीच खरी. जेव्हा त्यांची इच्छा योग्य टाइम असेल त्यावेळेस सगळ्या गोष्टी सगळं ते कंप्लीट करतात. असे त्यांच्या इच्छेशिवाय मंदिरात पण नाही जातात.
बरोबर आहे. कारण आजच्या आजच्या काळामध्ये लोकांना जेव्हा स्वतः ते अनुभव घेत नाहीत तोपर्यंत ते सेवेला महत्त्व देत नाहीत आणि सेवेवरती विश्वास पण ठेवत नाहीत. हे बरोबर आहे ना?
हो हो, पण ते सेवेवरती विश्वास ठेवायला पण त्यांचीच इच्छा लागते. त्यांच्या इच्छेशिवाय तुम्ही मी त्यांची इच्छा नसेल ना मी महिना महिना मंदिरात जात नाही. आणि त्यांची इच्छा असेल ना मी तीन तीन दिवसातून तीन तीन वेळेस जाते.
हो, होतं तसं.
शेवटी त्यांची इच्छा. आणि खूप म्हणजे कधी कधी वाटतं की आपण एवढी हे नसताना पण भरपूर हे दिलं. आता त्या दिवशी गुरुचरित्राला आपण बसलो होतो, याग होता, मल्हारी याग होता आणि कोणता याग होता आणखी दोन याग होते, रुद्रयाग होतं.
रुद्रयाग. रुद्रयाग हो.
आपल्याला घरी यायला साडेतीन वाजले होते. त्यात माझ्या मैत्रिणीची मम्मी आली, ती पाच वाजले होते. त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा मांडायची होती आम्हाला ना, आम्ही सात वाजता परत जायचो होतो ना कुंकुमार्चन करायला. तर मला दुसऱ्या दिवशी साडी घालायची होती.
हो, बरोबर आहे.
तर मी साडी वगैरे काढून ठेवली होती, पण मला रेडीमेड ब्लाऊज घ्यायचा होता. मला जेवायला सव्वा पाच वाजले. तर मी विचार केला, म्हटलं बाई आता उद्या दत्त जयंती आहे, मी कधी ब्लाऊज घालणार, कधी येणार, म्हण मंदिरात जायचे परत सात वाजता, आता ब्लाऊज कसं भेटणार, काय भेटणार असं म्हटलं. आणि मी स्वामींना, आमची देवाची रूम वरती, मी स्वामींना चहा ठेवण्यासाठी वरती गेले. वरच्या रूम मध्ये चहा ठेवत होते, तेवढ्यात माझ्या वहिनींचा खालून आवाज आला, अहो ब्लाऊज वाला आलाय, तुम्हाला ब्लाऊज घ्यायचा आहे ना.
हम्म.
माझा हा अनुभव म्हणजे स्वामींनी
म्हणजे किती मोठा स्वामींनी ती पण इच्छा पूर्ण केली.
पूर्ण केले. म्हणजे खूप मजा आहे, खूप करतात आणि सांगतात, अ भयान सांगतात समजून, म्हणजे खूप म्हणजे सांगू शकत नाही शब्दात. आणि ते मला असं वाटलं, आणि आमच्या गल्लीत कधीच येत नाही कोणी, आणि पहिलंच ब्लाऊज घेतलं ते फिटिंग पण आलं, दुसऱ्या दिवशी घातलं पण, म्हणजे सगळ्या इच्छा सांगतात आणि घेतात करून कंप्लीट असं.
पण तो अनुभव कोणाला येतात की जो मनापासून स्वामींची सेवा करतो किंवा श्रद्धा मनापासून करतो त्यांना स्वामी अनुभव
स्वामींच्या जे शरण जातं ना, माझ्या मते तरी स्वामी सगळ्यांना अनुभव म्हणजे माणूस म्हणून तुम्ही कसे हे पण इम्पॉर्टंट राहतं, पण जे शरण जातो ना, सपोज एखादी जर व्यक्ती जर हे असेल थोडीफार खराब असेल, पण तो त्यांना शरण गेलाय ना, स्वामी त्यांची पण मदत करतात, असं नाहीये त्यांच्या.
करतात करतात शंभर टक्के करतात.
हो करतात.
हो.
हम्म करतात कोणी.
तर आता
हम्म बोल ना. हॅलो.
हा म्हणजे जर आता हा जो अनुभव तुझ्या जे कोणी ऐकतील त्याच्यातून त्यांना असं म्हणजे काय संदेश देशील तू की स्वामी जे नवीन स्वामी सेवेकरी ऐकतील किंवा ज्यांना स्वामी सेवेत यायचंय पण त्यांचा विश्वास बसत नाही त्यांच्यासाठी काय सांगशील तू?
हम्म ज्यांचा विश्वास बसत नाही त्यांच्यासाठी
हा म्हणजे आता आजच्या ह्याच्यामध्ये विश्वास ठेवत नाहीत स्वामींच्या सेवेवर म्हणा किंवा स्वामींवरती, तर ते त्यांच्यासाठी काय सांगणार स्वामींच्या सेवेबद्दल म्हणलं तरी?
माझ्या मते तर तुम्हाला एक रुपया तिथे खर्च करायचा नाही. अदर ठिकाणी तुम्हाला खूप पैसे द्यावे लागतात. इथं तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. जास्तीत जास्त अकरा दिवस तुम्ही ती सेवा करा, कोणती पण सेवा करा, नामस्मरण करा, काय तुमच्या मनात एक पॉझिटिव्हिटी आली तर तुम्ही राहा, नाही वाटलं तर ठीक आहे, पण अकरा दिवसात तर पॉझिटिव्हिटी येतेच तेवढे असे.
हा म्हणजे जर एक नवीन जरी स्वामी सेवेकरी असला तरी त्याला एक दिवसात पण स्वामी आपलंसं करू शकतात, बरोबर?
हो बरोबर आहे. आणि शेवटी तुम्हाला इथं काही खर्च करायचाच नाही ना, आणि शेवटी तुम्ही सेवेत येतायत, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे ना, देवाला थोडी होणार आहे, देव तुम्हालाच देणार आहे ना ते असे.
हा म्हणजे तेच.
आणि कसं होतं ना, शेवटी लोक प्रारब्ध हे ते म्हणजे नशिबाला दोष देतात, मी एवढं चांगलं वागून पण माझ्याशी असं का वगैरे. तर ठीक आहे, ते मानसिकता होती माणसाची परिस्थितीशी तेवढं हे करून, पण शेवटी कुठेतरी ते प्रारब्ध समजून जे झालं ते सोडून पुढे देवावर विश्वास ठेवून कुठे ना कुठेतरी श्रद्धा ठेवावीच लागते ना माणसाला, सगळं नशिबावर नाही ना सोडून देता येत.
नाही बरोबर आहे ना, प्रत्येकाचे प्रारब्ध वेगवेगळे असतात, त्याच्यानुसारच त्यांना फळ मिळतं ना.
हो. तर मला असं ऍक्च्युली ना मला सुसायडलचे थॉट्स यायचे ज्यावेळेस माझ्या पायाचं असं झालं ना, मला रस्ता दिसत नव्हता भयान. पण आज मी दोन वर्षाची पूर्वीची मी आणि आज जी मी जेव्हा वळून बघते ना तेव्हा कळतंय की स्वामींनी मला किती तारलंय, किती तारलंय.
हो, ते आपण स्वतः अनुभवलंय ना, त्याच्यामुळे ते आपल्याला माहिती आहे की स्वामी काय आहेत आणि स्वामींनी आपल्यासाठी काय काय केलंय, कसं कसं आपल्याला त्यातून बाहेर काढलंय ते.
जिथं मला जगण्याची इच्छा नव्हती ना, मी तर भरपूर लोकांना सजेस्ट करते, ज्यावेळेस तुम्हाला जगण्याची उमेद नसते ना तेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचा, तेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचा, तुम्हाला ना आयुष्यामध्ये ना भरपूर म्हणजे भरपूर देतील स्वामी.
बरोबर बरोबर.
काय देण. आणि तुला सांगते ना, ज्यावेळेस आपण हे वाचतो ना नंतर काय अपेक्षा पण राहत नाही अगं, असं होतं स्वामींकडनं. आणि खूप तारतात तुम्हाला, येणाऱ्या संकटातनं वाचवतात. आणि तुमचा विश्वास पण बघितला जातो बरं का ह्या सगळ्यामध्ये.
हो हो, बघितला जातो, शंभर टक्के बघितला जातो.
हो, माझा भरपूर म्हणजे लास्ट इयर ज्यावेळेस सेकंड ऑपरेटच्या अगोदर भरपूर विश्वास बघतात स्वामी, काही चालचाल करत नाही असं वाटतं कधीतरी आपल्याला, पण शेवटी म्हणायचं की तेच करतात, सगळं तेच करतात असं होतं.
म्हणजे कधी कधी आपला पण विश्वास डगमगतो की आपण एवढ्या स्टेजला फ्रस्ट्रेट झालेलो असतो की आपल्याला वाटतं आपल्या मदतीला कोणी येतच नाही आणि इव्हन स्वामी पण आपली मदत करणार नाहीत असं पण वाटतं. पण शेवटी स्वामीच आपल्यापाशी येऊन आपली मदत करतात.
नाही होतो.
म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येतात, मदत करतात, त्यातून काहीतरी मार्ग दाखवतातच. पण तेवढा संयम पण ठेवायला पाहिजे आपण.
हम्म.
पण तो प्रत्येकाकडे नसतो. जो स्वामी सेवेत आहे त्याला माहितीये की बाबा काही झालं तरी शेवटच्या क्षणापर्यंत आपण स्वामींचीच म्हणजे स्वामींवरतीच निष्ठा ठेवायची.
आणि आजची जी जनरेशन आहे, आपली जी जनरेशन आहे ना, त्याच्यामध्ये swamiseva का इम्पॉर्टंट आहे, डिप्रेशनचे प्रमाण खूप वाढलेले आहे, खूप वाढलेले.
खूप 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 वाढलं.
ब्रेकअप झालं, अदर गोष्टी झाल्या, हॉस्पिटलचे जे इश्यूज असतील ते झाले, फायनान्शियल इश्यूज असते, त्याच्यामुळे इतकं वाढलंय, त्याच्यामुळे सुसायडल अटेम्प्ट जास्त वाढले. आणि हे जे अध्यात्म आहे ना, तुम्हाला <laughs> जे गुरुचरित्र वाचतं त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे ना, ते तुम्हाला तारतं,
वाचल्यानंतरच समजतं ते खरंच.
पॉझिटिव्हिटी येते, ते बरोबर करून घेतात स्वामी. आणि तुला एक गोष्ट सांगू का, मी टोटल नॉन व्हेजिटेरियन होते.
खरंच गुरु.
दोन हजार सतरा अठरा साली मी जिम करायचे, मी रोज नॉनव्हेज खाणारी पोरगी होते. फक्त गुरुवार पाळाय पाळायचे का काय माहित मला, पहिल्यापासून गुरुवार पाळायचे मी.
हा हा.
असं कोणता तरी वार धरायचा म्हणून मी बारावीपासून गुरुवार धरायची, काय कळलं नव्हतं.
हा का?
आता कळत आता कळतंय की गुरुवार का धरायचे मी.
हा हा हा. अच्छा, म्हणजे स्वामींनी तेव्हापासूनच त्यांच्या म्हणजे स्वामी सेवेत आणायचं हे ठरवलेलंच होतं.
हो, आणि दोन हजार सतरा अठरा साली मी रोज नॉनव्हेज खायचे गुरुवार सोडून. म्हणजे मी जिम करायचे, मी दुपारी नॉनव्हेज चिकन खायचे, संध्याकाळी चिकन खायचे. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस ला माझं ऑपरेट झालं, मला डॉक्टरांनी नॉनव्हेज खायला लावलं होतं, मी हात सुद्धा लावला नाही. आज तीन साडेतीन पावणे चार वर्ष झाले मी नॉनव्हेज बनलं ना, किचन मध्ये मी एंट्री सुद्धा करत नाही. रोज नॉनव्हेज खाणारी पोरगी एवढी टर्न झाली. आमच्या घरचे म्हणतात तू रोज खायची, काय झालं? चार वर्ष झाले मी हात लावला नाही, का लावला नाही ते सुटलं गेलं माझ्याकडनं.
एवढं भयान चेंज झालाय माझ्यामध्ये.
म्हणजे आता आता काहीच नॉनव्हेज म्हणजे खातच नाहीत.
मी हात लावत नाही भांड्यांना, इव्हन किचन मध्ये जात नाही नॉनव्हेज केल्यानंतर.
बापरे! म्हणजे स्वामींनी किती मांसाहारापासून पण सोडलंच. हा म्हणजे कम
मांसाहार म्हणजे मी फक्त गुरुवारी खात नव्हते. वीक मधले सहा दिवस मी मांसाहार करायची. सहा दिवस कशाला म्हणतात.
बापरे!
जिम करायचे, आम्हाला डाएट मध्ये दिलत दुपारी खायला आणि संध्याकाळी खायला चिकन त्यांनी मला इन्क्लूड केलं. माझं वेट जास्त होतं त्यावेळेस, तर त्यावेळेस काय कळत नव्हतं.
हा.
कदाचित ते माझे भोग भोगून घ्यायचे असतील आत्ता, म्हणून ते माझ्याकडून करून घेतलं असं वाटतं. कदाचित ते लिहिलेलं असेल नशिबात, तो भाग असेल. पण आज चार वर्ष झालं मी ते खात नाही.
बरोबर आहे.
म्हणजे इव्हन आमच्या घरामध्ये बनताना मी किचन मध्ये सुद्धा एंट्री करत नाही, भांड्याला सुद्धा हात लावत नाही.
बापरे!
आमचे सगळे म्हणजे म्हणतात की ही पोरगी एवढी नॉनव्हेज खायची, आठवड्यातून सहा दिवस नॉनव्हेज खाणारी पोरगी आज भांड्याला हात लावत नाही, एवढी टर्न झाली. काही कळलं नाही.
तेच ना. म्हणजे स्वामींनी एवढा काही बदल केला की म्हणजे स्वामी आपल्याकडून करून घेतात. त्यांना माहित असतं आपल्या अडचणी काय आहेत आणि आपल्या म्हणजे आपल्याकडून सेवा कोणती करून घेतल्याने आपल्या अडचणी सुटणार आहेत.
हो.
त्याचं नियोजन स्वामींनी अगोदरच केलेलं असतं.
आणि जे औदुंबराखालचं स्वामी चरित्र आहे ना, ते मी मनातून बोलले होते केंद्रामध्ये की मी तिथे करेल.
हा.
त्याच्यानंतरून मी जे त्याच्यानंतरचं जे गुरुचरित्र वाचलं ना, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की गुरुचरित्राच्या एका अध्यायात दिले औदुंबराखाली जर सेवा केली तर तुमचे आजार नष्ट होतात. ते मला नंतर कळलं.
बरोबर.
त्याच्या अगोदरच मी संकल्प केला, म्हणजे तो करून घेतला माझ्याकडून स्वामींनी, आणि तो कम्प्लीट पण करून घेतला स्वामींनी.
बरोबर आहे. करून घेतलं.
आणि पण तो करताना मला खूप त्रास झाला, म्हणजे भयान त्रास झाला. लवकर नाही, मला दीड वर्ष लागले एकशे आठ स्वामी चरित्र करायला.
बरोबर आहे ना. अडचणी येतातच, पण त्याच्यामध्ये पण जर आपले स्वामींवरती आपण सातत्य ठेवलं, स्वामी आपली परीक्षा बघतात, पण आपण जर सेवा करत राहिलो तर शेवटी जे फळ मिळतं ना ते खरंच खूप म्हणजे खूपच भयानक असतं, चांगलं.
नाही नाही, खूप देत मला खूप अनुभव आले. मला सांगू शकत नाही, खूप अनुभव दे अनु अजून पण देतात तसे रोज, म्हणजे अनुभव खूप देतात. असं काही पहिले मी खूप असं हे होते, साधी वगैरे होते, म्हणजे खूप असं कोणाशी घेणं देणं नव्हतं. पण स्वामींनी मला माणसं ओळखायचं शिकवलं, बाई तू एवढी सरळ वागते, तू एवढी प्रामाणिक वागते, तू वाग प्रामाणिक, पण कोणीतरी तुला येऊन त्रास देऊन एवढी तू एवढी पण तू हे नको वागू, हे पण शिकवलं स्वामींनी मला.
बापरे! म्हणजे किती क्षणाक्षणाला स्वामींनी सोबत राहून अनुभव दिलेत.
हा म्हणजे एक हा म्हणजे एक आपल्या शेजारी एक लक्ष्मण रेखा खायची, त्या लक्ष्मण रेखेत कोणी आलं नाही पाहिजे की ज्यामुळे आपल्याला त्रास होईल, हे पण शिकवलं स्वामींनी.
बरोबर आहे.
हा. आणि बाकी पण भरपूर अनुभव देतात. कधी म्हणजे तुला सांगते ना, असं आता मी सध्या जॉब वगैरे करत नाही, तर पैसे वगैरे कधी घरीच मागतात. मी आता दोन अडीच वर्ष झालं जॉब सोडलेला, तर माझ्याकडे असं काय कधी दक्षिणा वगैरे म्हणजे असं स्वामी मला असं वाटतच नाही माझ्याकडे पैसे असले शिल्लक राहतात. मला डायरेक्ट म्हणते कधी मला पेढे वगैरे नाही तर स्वामींना देते मी, डायरेक्ट म्हणते स्वामी करतील, आणतील, देतील मला ते. मला दुसऱ्या दिवशी लगेच कुठून ना कुठून पैसे येतात, भैया देईन, मम्मी देईन, असं पडतं. असं शिल्लक नाही ठेवत स्वामी कधी.
बरोबर आहे. म्हणजे स्वामींनी खूप काही दिलेलं आहे, खूप म्हणजे खूप, की आपण शब्दात पण सांगू शकत नाही. तर पण सेवा केलेली कधीच वायाला जात नाही. स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन आपल्याला आपली अडचण सोडवतातच.
हो
त्यामुळं सेवेकरांनी स्वामींच्या म्हणजे जो कोणी दुःखात असेल किंवा अडचणीत असेल त्यांनी स्वामींच्या सेवेत यायलाच पाहिजे, जर त्यांना त्यांचं दुःख दूर करायचं असेल तर.
हो. आणि ठीक आहे, जे लोक आहेत ना आता ठीक आहे लाईफस्टाईल बिझी झाली वगैरे, तुम्हाला काही जमत नाही ना, तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणात एवढी ताकद आहे ना, तुमचे जे प्रारब्ध असतात, जे पाप असतात ते जाऊन जातात जसं जसं नामस्मरण करतो.
बरोबर आहे, बरोबर, हे बरोबर.
भरपूर लोक असे म्हणतात ना, आता जी यंग जनरेशन आहे की आम्ही ऑफिसला जातो, आम्हाला टाइम नसतो सेवा वगैरे करायला. ठीक आहे, तुम्हाला टाइम नसतो मान्य आहे, तुम्ही जप करा, चालता बोलता जाता येता तुम्ही स्वामी नाम घ्या. तुम्ही एकदा तरी श्री स्वामी समर्थ म्हटलं ना, तुमचं ते तुम्हाला परत करणार आहे. ते दिले घेत तुम्ही नाव घेतलंय ना त्याचं पण ते तुम्हाला देणार आहेत परत काही ना काही.
देणार आहे, देणार, बरोबर आहे.
हा
ते व्याजासकट म्हणतात ना तसं परत करतात स्वामी.
हो, भरपूर अनुभव आहे घरात. पण मी आणखी सांगेल पाच सहा महिन्यांनी स्वामींनी मला आणखी अनुभव सांगण्याची संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
दे- देतील देतील नक्कीच देतील. ह्या चॅनलवरती जो कोणी अनुभव शेअर करतो ना त्याला स्वामी परत अनुभव देतातच भरपूर. म्हणजे माझा असा अनुभव आहे, जेव्हापासून मी चॅनल काढलेला आहे ना आणि ज्यांनी ज्यांनी अनुभव शेअर केलेत त्यांना स्वामींनी परत अनुभव दिलेत आणि त्यांनी डबल डबल अनुभव शेअर केलेले आहेत.
नाही, लवकरच मला पण अनुभव शेअर करायची संधी भेट.
हो,
पण मला ऑपरेटच्या ह्याच्यातनं भरपूर तारलं. मग ऍक्च्युली मी रोडनी चालायचे आणि लेडीज हसायच्या, नेमका हा काय प्रकार आहे. पण ठीक आहे, तारलं स्वामींनी खूप, जे प्रारब्ध असते.
स्वामी आहेत ना, लोक हसणारे हसू देत, पण स्वामींनी त्यातून बाहेर काढलं ती खूप मोठी गोष्ट झाली.
हो खूप, म्हणजे मला पण नव्हतं कळत, पण काढलं खूप. मला सत्तर ते ऐंशी टक्के मी आज जे आहे ना ते त्यांच्यामुळेच खूप बाहेर काढले त्यांनी. भयान असं आता एकदम रिलॅक्स वाटतं. प्रॉब्लेम आले तरी ते सॉल्व्ह करतात, सगळं सगळं सॉल्व्ह करतात.
म्हणजे अगोदर कसं थोडंसं जरी प्रॉब्लेम आले तरी निगेटिव्हिटी वाटायची किंवा वाटायचं असं भीती वाटल्यासारखं किंवा सतत टेन्शन मध्ये असल्यासारखं. पण आता किती प्रॉब्लेम आले किंवा काही झालं तरी असं मनाला थोडंसं रिलॅक्स वाटतं किंवा पॉझिटिव्ह वाटतं की स्वामी आहेत आणि ते बघून घेतील.
त्यांची इच्छा आहे शेवटी. आणि निगेटिव्ह माणसापासून पण टाळतात स्वामी पटकन. ज्या लोकांपासून आपल्याला धोका होणार असतो ना त्यांना अगोदरच आपल्या लाईफ मधनं काढून टाकतात.
हो बरोबर बरोबर, हे पण हे नक्की करतात.
हम्म. ते लवकर काढतात.
हो, भरपूर आणखी सांगेल मी, एवढे तरी आठवत आहेत मला अनुभव भरपूर आले, एवढेच आठवत आहेत मोठे मोठे, पण रेग्युलर बेसिस पण वर आले मला, जसे आठवतील तसे सांगेन मी आणि आणखी शेअर करेल.
हा हा. चालेल ना, चालेल. मग आहे तेवढे मी हे सगळे शेअर करते मग.
हो चालेल चालेल, शेअर कर आणि स्वामींना प्रार्थना कर आणखी चार पाच महिन्यांनी अनुभव सांगून द्या मला.
हो.
आता जनवरी चालू आहे, जनवरी चालू होतोय ना, पाच सहा महिन्यांनी सांगून द्या.
अ, पाच सहा महिन्याच्या अगोदर पण कदाचित स्वामी देऊ शकतात अनुभव. <chuckles>
लवकर दिला तर बरं, माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अनुभव राहील. मी स्वतः फोन करून तुला सांगेन.
नाही, देतील देतील, नक्की इच्छा पूर्ण करतील. तर एवढ्या मोठ्या प्रवासातनं स्वामींनी बाहेर काढले, मग पुढचे पण स्वामी काहीतरी अडचणी म्हणजे मोठे अनुभव देणारच, नक्की देणार.
मग काहीच नको स्वामींकडनं आयुष्यात मला, स्वामींची सेवा का व्हावी एवढीच इच्छा आहे. काहीच नाही.
होईल होईल, स्वामी असंच देतील की जिथे आपल्याकडून सेवा करून घेतील.
हो, तेच तेच सेवा व्हावी माझ्या आयुष्यात तेवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही सध्या.
तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.